लाईव्हच्या माध्यमातून अंबड शहरातील अंबड येथे जे शिवसेना पार्टी आहे इथे उभा आहे, तुम्ही बघू शकता. आजचा आपला विषय आहे ट्रॅफिकच्या संदर्भात. बघू शकता या एसट्या रस्त्यावर येतात. आपण सध्या शिवसेना पार्टी येथे उभा आहोत. आज गुरुवार असल्यामुळे मी तुम्हाला सध्या बस स्टँडच्या आवारात आलेलो आहे आणि आपण सध्या शिवसेना पार्टी येथे आहोत. शिवसेना पार्टी येथे आलेलो आहोत आणि मी तुम्हाला शिवसेना पार्टीपासून ते जे अण्णाभाऊ साठे चौक आहे, या अण्णाभाऊ साठे चौकामध्ये, अण्णाभाऊ साठे चौकात कशा प्रकारे जी ट्रॅफिक आहे ती ट्रॅफिक कशा प्रकारे जाम आहे हे दाखवण्याचं काम मी तुम्हाला करणार आहे. चला तर आपण बघूयात.
तसं नाही करायचं बाळा, तसं नाही करायचं.
बघू शकता आपण सध्या अंबड शहरातील जो हे बघू शकता कशा प्रकारे इथे ट्रॅफिक जाम होते. इथे गाड्या येतात बघा तुम्ही, हे लाईव्ह आम्ही दाखवण्याचं काम करतो. कशा प्रकारची शिस्त जी आहे अंबड शहरामध्ये ट्रॅफिकवाल्यांसाठी बघू शकता. अशा प्रकारे गाड्या येतात आणि आज आपण लाईव्ह जे करत आहोत ते लाईव्ह आपण करण्याचा उद्देश हाच आहे की जी अंबड शहरातील वाहतूक कोंडी आहे ती वाहतूक कोंडी दाखवण्याचं काम मी लाईव्हच्या माध्यमातून करत आहोत. अंबड शहरामध्ये गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही एक मोहीम हाती घेतली आहे. त्या मोहीमचं नाव आहे लाईव्ह बेधडक आणि लाईव्ह बेधडकच्या अंतर्गत लोकात्मा.
चॅनल कोणता आहे?
तर चला आपण बघूयात. बघू शकता आपण सध्या पुढे जाणार आहोत. हे बघा कशा प्रकारच्या गाड्या लावल्या आहेत. काहींच्या गाड्या बाहेर आहेत. एक्झॅक्ट दुकानदाराच्या म्हणजे दुकानाच्या पुढंच काहीच्या गाड्या आहे बघा रस्त्यावर लावलेल्या आहेत. ही जी मोहीम आहे ही मोहीम आपण हाती घेतलेली आहे आणि हा मोहीमचा उद्देश एवढाच आहे की अंबड शहरामध्ये जी जी परिस्थिती आहे ती लाईव्ह दाखवण्याचं काम आम्ही करत आहोत. हे बघा दुसरा विषय असा आहे की आम्ही गेल्या अनेक महिन्यापासून अंबड नगरपालिका कशा प्रकारे चांगली जे काम करते कचऱ्या संदर्भात ते सुद्धा आम्ही वेळोवेळी व्हिडिओ बनवत आहोत, वेळोवेळी टाकत आहोत. अंबड शहराला गेल्या अनेक दिवसापासून मी हे लाईव्ह, चला आपण बघूयात. आपण त्या अंबड येथील कोर्ट रोड पर आलेलो आहोत आणि बघू शकता कशा प्रकारच्या गाड्या ह्या मेन रस्त्यावर उभ्या रस्त्यावर लावलेल्या आहेत. काहींच्या गाड्या आतमध्ये लावल्या आहेत. आपण पुढे जाणार आहोत. मी तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून दाखवून देणार आहे कशा प्रकारे गाड्या रस्त्यावर. हे बघा, हे सुद्धा या दवाखान्याच्या समोर गाड्या रस्त्यावर लावण्यात आलेल्या आहेत. इथे येणाऱ्या जाणाऱ्या इमर्जन्सी पेशंट असतील, इमर्जन्सी महिला असतील, वृद्ध असतील, यांना या रस्त्याचा त्रास होत आहे. हे बघा बघा आपण सध्या शिवसेना पार्टी येथून जे चोथे साहेब आहेत, चोथे साहेबांच्या म्हणजे घरासमोरून जात आहोत. त्यांच्या कार्यालयापासून चोथे साहेबांचं कार्यालय पुढं हे बघू शकता. अशा प्रकारच्या गाड्या लोकांनी रस्त्यावर लावलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही.
आम्ही लोकआत्मा न्यूज लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह बेधडक ही मोहीम सुरू केली. लोक अशा गाड्या मेन रस्त्यावर लावतात. अशा रस्त्यात वाहतूक लावल्यामुळे वाहतुकीचा अडथळा निर्माण होतो. आमच्या चॅनलच्या माध्यमातून प्रशासनास एकच विनंती आहे की ही जी वाहतूक आहे ही सुरळीत करण्यात यावी. बघू शकता आपण, हे लाईव्ह बेधडक ही मोहीम आपण हाती घेतलेली आहे आणि लाईव्ह बेधडक ही मोहीम जी आहे ही लाईव्ह बेधडक मोहीम ही स्वच्छतेच्या संदर्भात असेल, कचऱ्या संदर्भात असेल, ही आम्ही हाती घेतलेली आहे. सामाजिक कामं आहेत, ते सामाजिक कामं व्हायला पाहिजेत, हाच उद्देश आहे आमचा व्हिडिओ करायचा. चला आपण पुढे जाणार आहोत. अशा प्रकारे लोक बघू शकता, या गाड्या येतात, काही गाड्या समोर लावलेल्या आहेत. आता आपण सध्या अंबड शहरामध्ये संत रोहिदास चौक म्हणजे अक्षरदीप प्रिंटर्स आहे, अक्षरदीप प्रिंटरच्या पुढे आलेलो आहोत आपण. अशा प्रकारे लोक हे गाड्या रस्त्यावर लावतात. पुढे बघू शकता कशा प्रकारची वाहतूक कोंडी आहे. वाहतूक कोंडी बघू शकता, हे बघा अशा प्रकारे बघा. इकडं पण बघा, हा जो रस्ता आहे हा जुन्या गॅस एजन्सीला जाणारा रस्ता आहे, बघू शकता आपण. इथं सुद्धा या कॅमेऱ्यात बघू शकता कशा प्रकारे लोक रस्त्यावर गाड्या लावतात. ह्या गाड्या लावल्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होतो की नाही हे बघू शकता. हे लाईव्ह दाखवण्याचं काम आहे आमचं. आम्ही सध्या संत रोहिदास चौक डॉक्टर वडगावकर हॉस्पिटल यांच्या समोर आहोत. कशा प्रकारे गाड्या जातात किंवा गाड्या हे बघू शकता कशा प्रकारे गाड्या लावल्यात. दोन्ही साईडला सुद्धा रस्ता जाम आहे, दोन्ही साईडला गाड्याची पार्किंग केलेली आहे. हे लाईव्हच्या माध्यमातून दाखवण्याचं काम आम्ही करतो. दोन्ही साईडला पूर्ण गाड्या लावलेल्या आहेत. हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे या दुकानाच्या समोरच गाड्या लावलेल्या आहेत. हे बघा इकडे एक लावलेली आहे, प्रायव्हेट गाडी आहे. इकडे बघा बघू शकता तुम्ही, या सुद्धा गाड्या रस्त्यावरच लावलेल्या आहेत. हे बघू शकता, हे लाईव्हच्या माध्यमातून दाखवून देण्याचं काम आम्ही करत आहोत. हे बघू शकता कशा प्रकारे एक तर छोटा रस्ता आहे, छोटा रस्ता असल्यामुळे गाड्या आहेत, मोठ्या मोठ्या गाड्या पार्क केलेल्या आहेत. बघू शकता ह्या ज्या गाड्या, या गाड्याला जाण्यासाठी कशी अडचण निर्माण होते बघू शकता. एक गाडी गेली तर दुसरी गाडी येणार कशी, तर दुसऱ्या गाडीला थांबावं लागते. अशा प्रकारची वाहतूक कोंडी जी आहे ती वाहतूक कोंडी आपल्या अंबड शहरातील वडगावकर हॉस्पिटलच्या एक्झॅक्ट समोर अक्षरदीप प्रिंटरच्या समोर असतील किंवा इतर दुकानं असतील, हे बघू शकता. हे दाखवण्याचं काम आम्ही करत आहोत. आपण अजून पुढे जाऊन हे बघू शकता, हा रस्ता अरुंद असल्यामुळे येथे गाड्या लावणाऱ्याला किंवा दुकानदार असतील यांनी कुठेही इथे पार्किंगची व्यवस्था केली नाही. पार्किंगची व्यवस्था न केल्यामुळे गाड्याला हे बघू शकता तुम्ही, हे लाईव्ह थेट प्रक्षेपण आम्ही लोकआत्मा न्यूज लाईव्हच्या माध्यमातून करतो. आम्ही एक लाईव्ह बेधडक ही मोहीम हाती घेतली आहे आणि शहरामध्ये बघू शकता तसंच इथं ही नालीचं काम अर्धवट झालेलं आहे आणि इथं नाली बघू शकता अशा प्रकारची कंडिशन याच्यात पूर्ण डास झालेली आहे. अंबड नगरपालिका ही कशा प्रकारे चांगलं काम करते हे गेल्या अनेक दिवसापासून आम्ही लाईव्हच्या माध्यमातून दाखवून देण्याचं काम करतो. बघू शकता पूर्ण कचराच कचरा, इकडे पुढं पण बघितलं तर पूर्ण कचरा आहे. अंबड नगरपालिका कचऱ्या संदर्भात किती काम करते हे दाखवून देण्याचं काम आम्ही करत आहोत. हे बघा इथं सुद्धा तुम्हाला कचरा दिसेल, पूर्ण कचराच कचरा. अंबड नगरपालिका अनेक तक्रारी आहेत अंबड नगरपालिकाच्या कचऱ्या संदर्भात की अंबड नगरपालिकाच्या गाड्या येत नाही, कचरा उचलून येत नाही. सध्या पावसाचे दिवस आहेत, पावसाचे दिवस असल्यामुळे पूर्ण मच्छर झालेले आहेत. आम्ही सध्या अंबड शहरातील जो म्हणजे कोर्ट रोड आहे त्या कोर्ट रोडला आलेलो आहोत. आम्ही बघू शकता अशा प्रकारचं काम अंबड नगरपालिका इथं कचऱ्या संदर्भात असेल किंवा इतर गोष्टीत असेल. हे बघू शकता इथं सुद्धा कचरा दिसेल तुम्हाला. हे बघा, हा सुद्धा हा कचराच आहे. आम्ही या कचऱ्या संदर्भात वेळोवेळी म्हणजे व्हिडिओ करून दाखवतो. तसं दुसरा विषय असा आहे की इथं जो याचा विषय आहे, बघू शकता ह्या खांब्यावर सुद्धा लाईट चालू आहे, दिवसा ढवळ्या लाईट चालू आहे. नगरपालिका लाईटीवर लक्ष आहे की नाही हा सुद्धा माझा सवाल आहे. या खांब्यावर बघू शकता हा लाईट चालू आहे, मी थोडं झूम करतो, हा पूर्ण लाईट चालू आहे आणि या लाईटचं रात्रंदिवस लाईट चालू आहे, याचं कोण भरणार? हे बघू शकता अशा प्रकारच्या रस्ता आणि अशा प्रकारच्या गाड्या लावण्यात आलेल्या आहेत रस्त्यामध्ये. रस्ता बारीक असल्यामुळे लोकांना येण्या जाण्यासाठी प्रॉब्लेम होतोय. आपण सध्या अंबड शहरातील जो रस्ता आहे, मुख्य रस्ता आहे, हा कोर्ट रोडकडे जाणारा रस्ता आहे आणि बघू शकता अरुंद रस्ता असल्यामुळे तरी लोकांनी गाड्या समोर म्हणजे रोडवरच लावलेल्या आहेत. अशा वेळेस वाहतुकीस अडथळा निर्माण होतो. ही कंडिशन आहे या रोडची. बघू शकता कशा प्रकारे गाड्या लावल्या दुकानाच्या पुढे मेन रोडवर. अशा प्रकारे जर इथे म्हणजे अडथळा निर्माण होतो. तसंच मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. आपण जी लाईव्ह दाखवण्याचा उद्देश आपला असा आहे की शासनाने व्यवस्थित म्हणजे शिस्तीत यांना शिस्त लावली पाहिजे, हाच मूळ उद्देश आहे. कारण एखादं एमर्जन्सी पेशंट आलं, एमर्जन्सी कोणी आलं तर ते जाणार कशा? गाड्या, एक गाडी आली तर दुसऱ्या गाडीला थांबावं लागते, हा रस्ता अरुंद असल्यामुळे. आता आपण राऊतनगरच्या रस्त्याला आलेलो आहोत. तसंच आपण अण्णाभाऊ साठे चौक आहे, अण्णाभाऊ साठे चौकाच्या रोडला सुद्धा आलेलो आहोत. बघू शकता खूप छोटा रस्ता आहे हा. ह्या लोकांनी गाड्या ज्या आहेत बघू शकता, गाड्या लावलेल्या आहेत रोडवर. म्हणजे बघू शकता काही काहींनी खूप स्पेस देऊन गाड्या रोडवर लावलेल्या आहेत. स्पेस देऊन बघू शकता, कॅमेरा दिसते पूर्णपणे किती स्पेस देऊन लावलेले आहेत. तसंच आपण आता सध्या अंबड शहरातील जो कोर्ट रोड आहे त्या कोर्ट रोडला चाललेलो आहोत आणि आपण हे लाईव्ह थेट प्रक्षेपण करत आहोत. Lokatma news live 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 बेधडक ही मोहीम आपण हाती घेतलेली आणि या लाईव्ह बेधडक मोहीमच्या संदर्भातच आपण हा व्हिडिओ दाखवत आहोत. बघू शकता अशा प्रकारची वाहतूक कोंडी होत असेल तर मोठी गाडी आली तर त्यांनी जायचं कसं? दोन्ही साईडला गाड्या पार्क केलेल्या आहेत. ह्या प्रकारची सिस्टम आहे. बघू शकता हा रोड झालेला आहे, या गाड्या रस्त्यावर आहेत, रिक्षे लावलेले आहेत.
आपण लाईव्ह बेधडकी मोहीम सुरू केलेली आहे. बघू शकता आपण सध्या अंबड शहरातील कोर्ट रोड इथं एक्झॅक्ट SBI बँकेसमोर आलेलो आहोत. SBI बँकेने सुद्धा इथं SBI bank आहे. SBI बँकेच्या एक्झॅक्ट समोर बघू शकता गाड्याची पार्किंग सुद्धा व्यवस्था नाही, रस्त्यावर गाड्या लावल्या. ही SBI bank आहे, अंबड शहराची खूप मोठी बँक आहे. कशा प्रकारे गाड्या जातात, एकच गाडी इथं जाते, दुसरी गाडी जर आली तर दुसऱ्या गाडीला प्रॉब्लेम होतो. एखादी मोठी गाडी जर आली तर कशी जाणार हे बघू शकता तुम्ही. या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवतो तुम्हाला. दोन्ही साईडला गाड्या पार्क जर केल्या असतील तर मोठी गाडी जाणार कशी? एक मोठी गाडी झाली तर दुसरी गाडी जाणार नाही, दुसऱ्या गाडीला थांबावं लागेल. ही अंबड शहराची जी बँक आहे ही SBI bank आहे. अंबड शहरामधली, अंबड तालुक्यातील खेड्यापाड्यातून लोकांचे इथं अकाउंट्स असतात. ते लोक बँकेच्या कामानिमित्त त्या लोकांना यावं लागतंय. पण ह्या गाड्या लोक ह्या रस्त्यावर पार्क करतात. ह्या गाड्या रस्त्यावर पार्क केल्यामुळे बघू शकता का अडचणीचा सामना, कारण ही जबाबदारी ह्या बँकेची आहे. पण बँकेमध्ये तुम्हाला कुठेही इथं बघू शकता पार्किंगची व्यवस्था किंवा पार्किंग इथे करावं असं कुठेही उल्लेख नाही, असा कुठेही बोर्ड नाही. अशा प्रकारची व्यवस्था या अंबड शहरातील कोर्ट रोडवरील रोडची आहे. हे लाईव्हच्या माध्यमातून दाखवून देण्याचं काम आम्ही करत आहोत. आम्ही एक मोहीम हाती घेतली, त्या मोहीमचं नाव आहे लाईव्ह बेधडक. आम्ही हे लाईव्ह करत आहोत, आम्ही हे शूटिंग करत नाहीत, आम्ही लाईव्ह करत आहोत आणि लाईव्हच्या माध्यमातून आम्ही दाखवून देणार आहोत. बघू शकता भाई, ही गाडी आली, दोन्ही साईडला गाड्या पार्क केल्यात, हे दुकान आहे तिथं गाड्या जाणार कशा? हे बघा, ही बँकेची कंडिशन आहे अंबडनगर. हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे लोकांनी गाड्या पार्क केलेल्या आहेत. ही जबाबदारी ह्या बँकेची असेल, संबंधित दुकानदाराची असेल. अशा म्हणजे बेशिस्त पार्किंगवर कारवाई करणार का, हा सवाल आहे. बघू शकता अशा प्रकारची कंडिशन या बँकेची. एवढं बँकेच्या पुढं कुठल्याही प्रकारची जे सुविधा आहे ह्या बँकेने दिलेली नाही. बघू शकता एक गाडी आली की दुसऱ्या गाडीला, आता बघू शकता इथून गाड्या कशा निघत्यात. गाड्या निघल्याच्या नंतर जाण्यासाठी जे जागा आहे बघा, काही जण गाड्या काढतायत. लाईव्ह चालू झाल्यामुळे काही जण इथून गाड्या काढून घेण्याचं काम करतात. हे काम, ही जबाबदारी, अशा वेळेस जर काही अपघात झाला, काही प्रकार घडला तर याला जबाबदार कोण नेमकी, बँक का इतर कोणी संबंधित? हे बघू शकता अशा प्रकारची कंडिशन या विभागामध्ये आहे. दोन्ही साईडला गाड्या पार्क केलेल्या आहेत, रस्ता छोटा आहे, बँकेचं काम आहे, संबंधित दुकानदाराचं काम आहे की असं एवढ्या दोन्ही साईडला जर गाड्या लावल्या तर मोठी गाडी जाणार कशी? हे आपण लाईव्ह करत आहोत. या बँकेच्या एक्झॅक्ट पुढे संबंधित रस्ता जो आहे हा कोर्ट रोडच्या समोर आहेत आपण आणि लाईव्ह दाखवण्याचं काम करत आहेत. बघू शकता ह्या साईडला दुकान आहेत, या साईडला बँक आहे, बँकेच्या पुढं गाड्या आहेत, दुकानाच्या पुढं गाड्या आहेत आणि हा रस्ता छोटा आहे. समोरून एक गाडी आली तर ती गाडी जाणार नाही, या प्रकारची कंडिशन आहे. तसंच बघू शकता आपण सध्या अण्णाभाऊ साठे चौक, डॉक्टर अण्णाभाऊ साठे चौक येथे आलेलो आहोत. इथे सुद्धा गाड्या आहेत, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारची कंडिशन इथे आहे गाड्याची, बघू शकता. ह्या प्रकारची कंडिशन अंबड शहरामध्ये आहे. अंबड शहरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून आम्ही एक मोहीम हाती घेतलेली आहे. त्या मोहीमचं नाव आहे Live बेधडक. आणि Live बेधडक या मोहीम हे बघू शकता कशा प्रकारे गाड्या येतात. छोट्याशा गाड्या आहेत. आता या गाड्या बघा, ही गाडी चाललेली आहे. ही गाडी कशी दिसणार बघू शकता. एक गाडी गेल्याच्या नंतर दुसरी गाडी कशी येणार हे आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून देण्याचं काम करतो आहोत. मोठी गाडी जर आली तर जाणार. ही या रस्त्याची कंडिशन आहे.
काय नाव आपल्या चॅनलचं? लोक लोक लोक.
हा या प्रकारचं आम्ही लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला हे चित्र दाखवून देण्याचं काम करत आहोत.
इंस्टाग्राम.
तसंच आपण बघू शकता आता शाळा सुटलेली आहे. बघू शकता या प्रकारची कंडिशन ह्या रोडची आहे. आपण सध्या डॉक्टर अण्णाभाऊ साठे चौक येथे आलेलो आहोत. या डॉक्टर अण्णाभाऊ साठे चौकासंदर्भात सुद्धा आम्ही याच्या अगोदर हा एक व्हिडिओ बनवला होता की डॉक्टर अण्णाभाऊ साठे चौक येथे बघू शकता इथं सुद्धा हे असं अशा प्रकारचं अतिक्रमण लोकांनी केलेलं आहे. बघू शकता हे BSNL tower आहे. या टावरच्या अंतर्गत बघू शकता इथे शाळा सुटलेली आहे. मोठ्या प्रमाणात विद्यार्थी येतात. आणि विषय असा आहे की जो अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा जो आहे तो अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा हा यांच्या पुतळ्यापाशी स्ट्रीट लाईटची मागणी केली होती. स्ट्रीट लाईट सुद्धा नगरपालिकेने कित्येक दिवस झाले ते बघू शकता. नगरपालिकेने कमीत कमी याला 15 दिवस असे पोल गाडून टाकलेला आहे, पण या पोलवर अद्यापही नगरपालिकेने लाईट ही सुरू केलेली नाही. हे बघू शकता आपण, हा पोल आहे, हा पोल गाडून कमीत कमी 15 दिवस झाले असतील. डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला लाईट देण्यासाठी नगरपालिकेकडून वेळोवेळी टाळाटाळ केली जाते. का टाळाटाळ केली जाते हा माझा सवाल आहे नगरपालिका प्रशासनाला. बघू शकता आपण, या प्रकारचं कंडिशन आहे बघा. हा पोल गाडून 15 दिवस झाले असतील आणि या पोलवर बघू शकता कुठेही या पोलवर लाईट नाही. हे अंबड नगरपालिकाचा भोंगळ कारभार आहे आणि गेल्या अनेक दिवसापासून आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून हा कारभार दाखवून देण्याचं काम करतो आहोत. आपण सध्या अण्णाभाऊ साठे पुतळा येथे आहोत. आणि आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच मागणी आहे की डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या समोर स्ट्रीट लाईट बसवण्यात यावा, हीच मागणी आम्ही गेल्या अनेक दिवसापासून करत आहोत. शासनाला देखील वेळोवेळी पत्र तक्रारी देखील केलेल्या आहेत. बघू शकता हे विद्यार्थी आहेत. रस्ता अरुंद असल्यामुळे बघू शकता आपण अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला लवकरात लवकर लाईटची व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही करतो. तर आपण बघितलं आताच आपण जे आलेलो आहोत बस स्टँडपासून, म्हणजे शिवसेना पार्टीपासून बस स्टँडपासून आपण डॉक्टर अण्णाभाऊ साठे पुतळा येथे आद्य म्हणजे जे बेशिस्त पार्किंग आहे ते बेशिस्त पार्किंग दाखवली. तसेच आम्ही येताना नगरपालिका कचरा साफ करते का हे सुद्धा दाखवलं आहे. आणि तसंच तिसरा जो मुद्दा आहे तो डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या बाजूला जो खांबा काढून ठेवलाय त्या खांब्यावर अद्यापही लाईट सुरू केली नाही. आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला एवढीच विनंती करतो की लवकरात लवकर हा लाईट बसून देण्यात यावा. तर चला, आपला आजचा विषय जो होता, आम्ही असेच नवनवीन एक मोहीम हाती घेतलेली आहे. आमच्या मोहीमचं नाव आहे लाईव्ह बेधडक. आम्ही लाईव्हच्या माध्यमातून हा व्हिडिओ बनवण्याचं काम आहे आणि हा व्हिडिओ बनवून शासनाने आमची दखल घ्यावी लवकरात लवकर, एवढीच विनंती. धन्यवाद. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
अरे उधर का कैमरे चालू है.
अरे कॅमेरा खडा.